जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune Gultekdi market येथील कांदा बाजारभाव आजचे, म्हणजेच रविवार दिनांक 24 आहाॅगष्ट 2025 रोजीचे. पुण्यामध्ये 105 गाड्यांच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे 160 ते 170 रुपये या भावाने फुल गोळे कांदे विकले गेले, तर सुपर कांद्यांना 150 ते 165 रुपयापर्यंत सुपर कांद्यांना बाजारभाव होता. गोलटागोलटी 100 ते 135 रुपये, तर चिंगळी कांदे 60 ते 90 रुपयापर्यंत विकले गेले. चांगले कांदे, हलके कांदे, सिंगल पत्ती, ॲव्हरेज कांदे हे 130 ते 140 रुपये असा हलके ॲव्हरेज कांद्यांना 13 ते 14 रुपये बाजारभाव होता. तर चोपडे बदले 60 ते 100 रुपये, तर हलके 30-40 रुपयाने बाजारभाव आज पुणे APMCमध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.